बीड जिल्ह्यात नेमकं चाललंय काय असा प्रश्नचिन्ह उभा होतो आहे गेल्या आठ दिवसापासून बीड जिल्ह्यामध्ये जा गोंधळ जो चालू असल्याचा पाहायला मिळतो आहे कुठं अपहरण होत आहेत कुठं मर्डर होत आहेत तर कुठं गोळीबार होतो आहे यावर आज बीड शहरामध्ये अनेकांनी एस पी ऑफिसमध्ये येऊन निवेदन दिलेले आहे यामध्ये अनेक कार्यकर्ते आपल्यासोबत आहेत नेमकं काय प्रकार आहे कशा पद्धतीने त्यांच्या ह्या वेदना आहेत पूर्णपणे ते काय आहेत आपल्यासोबत अनेक जण आहेत काय सांगाल बीड जिल्ह्यामध्ये गेल्या काही दिवसांपासून वातावरण पूर्णपणे क्राईममय झालेलं आहे पूर्णपणे गुंडाराज या ठिकाणी पाहायला मिळतं काय वाटतं खऱ्या अर्थाने हे वातावरण जे होतं पहिले गेली पाच वर्षही असंच होतं परंतु आता मसाजोगची घट गट, जी घटना झाली आणि ते घटनेमध्ये संतोष देशमुख से स्वर्गीय संतोष देशमुख यांचं दुर्दैवी निधन झालं आणि त्या घटनेचा आम्ही सगळे निषेध करतो आणि करणाऱ्यावर कठोर कारवाई होते त्यांना फाशीची शिक्षा व्हावी हो या मताची आम्ही पण आहोत परंतु या सगळ्या घ घटनेला आहेत मधून राजकारण करायचं काही लोक प्रयत्न करत आहेत त्याच्यात एक मुख्य म्हणजे संदीप क्षीरसागर संदीप क्षीरसागर हे निवडून आले गेली पाच वर्षेही हे केलं हेच केलं त्यांनी आणि आता बघा आता अमर नायकवाडे ज्यात ज्यातिशी जे वीस तारखेला मतदान ता झाला त्या रात्री अमर नायकवाड्याच्या घरी हल्ला झाला ते सविस्तर ते बोलतातच परंतु तेवीस तारखेला ते निवडून आले तेवीस तारखेला ते निवडून आले आणि त्यांची मिरवणूक गेली कुठं पाहिजे त्यांची मिरवणूक माझ्या घरी येते माझ्या घरी येते आणि माझ्या घरावर हल्ला होतो आणि माले माझ्या घरावर झालेला हल्ला हे पोलीस प्रशासन तर ते मा माझ्या घरातून जात नाही माझ्या घरामध्ये जे तर माझ्या घरच्यांना माझ्या पुतण्याला त्यांना मारा नव्हती आणि ते गुन्हा दाखल होतो पोलीस स्वतः म्हणते की ते गुन्हा दाखल करा ते गुन्हा दाखल झाल्यानंतर ते गुन्हा दाबण्याचा प्रयत्न जातं संदीप क्षीसागराकडून कसा होतो बघा की एकेला स्वतः मारून घ्याय घ्यायला लावायचा आणि त्या त्या गुन्ह्यामध्ये अमर माझ्यासोबतच अमर नायकवाडे आणि फारुख पटेलनी म हल्ला केला म्हणून त्यामध्ये राजकारण कुठं होतं राजकारण राजकारण नाही तर काय आहे राजकारण म्हणजे ते संदीप क्षीरसागर हे सगळे हिस्ट्री शिटर लोकांना संदीप क्षीरसागरनी पा पालन पोषण करणारा व्यक्ती म्हणजे संदीप क्षीरसागर सगळे आता कालची गोळीबारचा प्रकरण घ्या त्याच्यात ते, ते, ते कार्यकर्ता कुणाचा संदीप क्षीरसागर होता माझ्या घरी हल्ला करणारे कार्यकर्ते कुणाचे संदीप क्षीरसागराचे अमरनानाचे घरी हल्ला करणारे कोण कार्यकर्ते कोण संदीप क्षीरसागराचे आधी जे आता जे हिस्ट्री शिटर आहे तीनशे मधले आरोपी आहे असे कार्यकर्त्यांना हे स संदीप क्षीरसागर सांभाळतो आणि झालेलं तथ्य दाबण्याकरताही जे आता ते खोटे गुन्हे दाखल करून सत्य ग झालेली घटनाही दाबण्याचा प्रयत्न करतो आणि खोटे गुन्हे आमच्यासारख्यावर खोटे गुन्हे दा दाखल दा, करायचा मनानावर नानावर दाखवायचा एडु, एडु, राजेंद्र राऊत सारख्यावर उत्रेश्वर सोनवणे सारख्यावर असे असे अनेक लोकप्रतिनिधी जे आहेत त्याच्या विरोधात सक्षम आहे राजकारण करण्याकरता समाजकारण करण्याकरता अशा लोक लोकांना लोक ज्याचा दाबण्याचा दाबून ठेवण्याचा प्रयत्न या अशा टेक्निकल ऑफेन्सेसमधचा वापर करून हे संदीप शिसागर करत आहेत नक्की नक्कीच यामध्ये जर पाहायला गेलं तर बीड जिल्ह्यामध्ये या आठ दिवसामध्ये पूर्णपणे गुंडाराज असल्याचा पाहायला मिळतो आहे काय वाटतं काय सांगा जे विद्यमान आमदार आहेत आम ह्यांचे दाखवायची दात वेगळी येते आणि खायची दात वेगळी आहेत खरं गुन्हेगारीला बीड शहरात प्रोत्साहन जर कोण देत असेल तर हे आमदार साहेब देत दे। आम्ही सोबत जिल्हा परिषद सदस्य असताना आम्ही सोबत काम केलेलं आहे आणि त्यांच्यापासून फुटून बाजूला गेलो माझ्यासारख्या का, सामान्य कार्यकर्त्यावर तीनशे सात सारखे अठराशे सारखे सार खोटे गुन्हे दाखल केले हाईट म्हणजे तुम्हाला सांगतो आमच्याच गावचा पंचायत समिती सदस्य ज्याला ज्याचं काही झालं नव्हतं त्याचं माझं त्याला काकुनाना हॉस्पिटलला घेऊन गेले काकुनाना हॉस्पिटलला नेऊन डॉक्टरला फाडायला लावलं आणि माझ्यावर मी ते तलवारीने मारहाण केली म्हणून माझ्यासारख्यावर ॲट्रॉसिटी तिसात सारखा खोटा गुन्हा दाखल केला आणि आता नवीन एक उद्योग चालू केला त्याने आमदार झाल्यापासून गावगाव काय केलं जे काय विरोधातले लोक आहेत त्यांचे विकास काम ज्यांनी म्हणजे विकास कामात खोडा घालायचा त्यांचे पत्र द्यायचे त्यांच्या चौकशा लावा चौकाशा लावा आणि त्या चौकशीच्या माध्यमातून अधिकारी कर्मचाऱ्याला आया बहिणीवर शिव्या देऊन ब्लॅकमेल करायचं काम धंदा चालू केला आहे आमदार साहेब मात्र बीड जिल्ह्यामध्ये एकीकडं अपहरण करून खून केला जातो आहे दुसरीकडं गोळीबार केला जातो आहे अपहरणही होत आहेत गोळीबार केला जातो आहे हे बीड जिल्ह्याचं सगळं वातावरण विस्कळीत होतंय असं वाटत नाही बिलकुल शंभर टक्के काय वाटतं याच्यामुळे म्हणजे ह्याला राजकीय स्वरूप लागायला लागले राजकीय स्वरूप म्हणजे याच्यात वै हे वैयक्तिक सुद्धा राजकीय वळण देऊन वेगळ्या वळणावर हे वेगळ्या ट्रॅकवर हे भांडणी आमदार आणायचा प्रयत्न करतो नक्कीच यास, तर यास या ठिकाणी खरं जर पाहायला गेलं तर राजकीय वळण लागतं आहे खरं तर या सगळ्या गोष्टीला न्याय मिळणं गरजेचं आहे प्रत्येका ठिकाणातून न्याय अपेक्षित आहे मात्र राजकीय वळण लागल्यामुळं याच्यामध्ये काय वेगळा अर्थ पुढं येतो आहे का हे वेगळ्या वळणावर जात आहे काय वाटतं नाही याबाबत प्रशासनानं थोडी कठोर भूमिका घेणं अपेक्षित आहे त्याचं कारण असं आहे की संदीप क्षीरसागर आमदारीच आमदारकीचा धाक दाखवून अधिवेशनामध्ये येले क्यू करू प्रश्न उपस्थित करू अधिकाऱ्यांना धमकी वाजा भाषा करतो आणि हे करत असताना अधिकारी कुठंतरी दबावाला बळी पडतो आणि त्याच्यामुळं काही गोष्टी त्यांच्या ऐकण्याप्रमाणे करावं लागतात आमचा आमचा आम स्पष्ट आरोप आहे आणि गेल्या पाच वर्षामध्ये शंभर एक एलेक्यू केअर करण्यात आलेले आहेत विधानभवनामध्ये प्रश्न उपस्थित झालेले आहेत पण त्याचं कुठं पुढं काय झालं हे संशोधनाचा विषय एकही प्रश्न निकाली निघलेला नाही आहे त्यामुळं ब्लॅकमेलिंग करण्यासाठी आपल्या आमदारकीचा वापर संदीप क्षीरसागर करत आहेत कारण या सगळ्या परिस्थितीमध्ये शहरामध्ये जर जी आराजकता पसरवण्याचं काम आहे गेले पाच वर्षापासून जे होत आहे ते संदीप क्षीरसागरांना त्यांनी पाळलेल्या गुंडांच्या माध्यमातून होत आहे त्याचा भाऊ त्याचे दोन्ही भाऊ गजानन क्षीरसागर कृष्णा क्षीरसागर हे तीनशे दोनशे आरोपी होते तुमच्या आदित्य कॉलेजमधल्या झालेल्या खून प्रकरणामध्ये त्याच्यानंतर कालच्या प्रकरणामधले आरोपी तुम्हाला माहिती आहे त्यांच्या अगोदरची पूर्व पूर्व इतिहास सांगायची गरज नाही त्याच्यानंतर गणेश जाधव ज्यांनी माझ्या घरावर हल्ला केला गजानन क्षीरसागर गणेश जाधव तुमचा विनोद कचरे तुमचा अक्षय लोंडे आणि अर्जुन लोंडे हे लोक संदीप क्षीरसागरांनी पाळलेले गुंड आहेत आणि अहो अजय जाधवनी तर पोलिसाचा डोळा निकामी केलेला आहे व आत्ता बोर्डावर ही तीनशे सातची मग असे लोक गणेश जाधव गणेश जाधव असे लोक जर तुम्ही पाळत असताल तुमचे कार्यकर्ते म्हणून मिरवत असताल तर काय तुम्ही शहर कसं शांत राहणार आहे आणि लोकांवर चिखलफेक कुठंवर करायची आहे नाहक माजी पालकमंत्री धनंजय मुंडे साहेबांवर चिखलफेक करायची ते अमुक टमुक तिथं जाऊन चॉकलेटसारखा इथं फुटाने वाटल्यासारखे इथं तीनशे सातांना अॅट्रॉसिटी खेळ लावला इथं आणि ह्याला आमच्यासारखे राजकीय सामाजिक कार्यकर्ते बळी पडलेले आहेत हे कुठंतरी थांबलं पाहिजे आणि इथं मत्सजोगला जाऊन ती निषेधारेच घटना आहे आणि त्यातील दोषीला कडक शासनच व्हायला पाहिजे याही मताचे आम्ही आहेत फक्त नाहक कुणाचीही नावं त्यामध्ये गोवल्या गोवण्यात यावं नाहीत तसंच इथं जसे आमचे नावं गोवण्यात येतात ह्या त्या, त्या प्रकरणामध्ये असं तिथंही होऊ नये हीच जास्त मागणी आमची एवढीच आहे आणि ह्या तिथं जाऊन सुद्धा राजकारण संदीप क्षीरसागरांनीच केलं तो आणि इथं काय आहे इथं गुंडागिरी गर्दी करायची आणि दोन समाजामध्ये तेढ कसा निर्माण होईल त्यातली त्या स्पष्ट सांगायचं म्हणलं तर वंजारे आणि मराठा समाजामध्ये कसं तेढ निर्माण होईल याचं जाणीवपूर्वक हे विष पेरण्याचं काम गेल्या पंचवार्षिक पासून संदीप केलं केलंय असं माझा म्हणजे मी विधारणासहित हे स्पष्ट करू शकतो किंवा हे सिद्ध करू शकतो मात्र संदीप क्षीरसागर एवढे आरोप होत असताना देखील पुन्हा दुसऱ्या टर्मला ते पुन्हा निवडून आलेले काय वाटतं याच्यामध्ये कशा कशा पद्धती गुंडगिरी जिथं तिथं गुंडगिरी तुम्ही पहा ना अ बरं आम्ही पुरावे निश्चितोत ना जर त्या दिवशी माझ्यावर गुन्हा दाखल करण्याचा जो प्रय प्रयत्न झाला मीन फारुख पटेलवर जर त्या दिवशी आम्ही पेडबीड पोलीस स्टेशनमध्ये त्या वेळेमध्ये नसलो नसतो तर नाहक ऍड्रेस आणि तीनशे सात आमच्यावरही दाखल झाला ना तिथं सी सी टी गोळीबार झालेले अपहरण झालेले आहे काय मागणी करणार आता हे गोळीबारच्या प्रकरणात असेल किंवा माझ्या घरावरच्या हल्ल्यामध्ये असेल आमच्या मामाच्या मुलावर जो जीव घेणार तीनशे सात दाखल आहे त्याच्यामध्ये त्यात संदीप क्षीरसागर त्यांचे पी ए गणेश भारनाळे यांना मुख्य आरोपी करण्यात कर यावं कारण यांच्या सांगण्यावरूनच हे हल्ले झालेले आहेत गणेश भारनाळे त्याचे जर कॉल डेटॉल्स कॉल डिटेल्स जर काढले सीडी आर काढला तर दिवसातून शंभर शंभर कॉल्स वेगवेगळ्या पोलीस स्टेशनमधील अधिकाऱ्यांना आणि पोलीस कर्मचाऱ्यांना तुम्ही बघा हा मा मी खूप विचारपूर्वक हा आरोप करतोय आणि हे तुम्हाला सिद्ध झाल्याशिवाय राहणार नाही आणि एकवीस तारखेला सुद्धा गणेश बरनाळे माझ्यावर किंवा फारूक पटेलवर खोटा गुन्हा दाखल व्हावा म्हणून तिथं बसून होता आणि हे प्रेशराईज करतायत हे पोलिसांना हे कुठंतरी थांबलं पाहिजे आणि यांना प्रमुख आरोपी या दोन्ही प्रकरणामध्ये यांना प्रमुख आरोपी करायला पाहिजे आणि बाकीच्या प्रकरणामध्ये कुठंही ना कुणाची नावं गवण्यात येऊ नयेत अशी सरळ सरळ मागणी आम्ही एस पी साहेबांना केली लोकाशा टी व्हीसाठी रोहित दीक्षित बीड